मतिवडेचे शिक्षक रवींद्र कागे यांना राष्ट्रीय शिक्षण रत्न पुरस्कार. शिस्तप्रिय, प्रामाणिक, नम्र व सर्वांना मदत करणारे, विद्यार्थीप्रिय आणि जनप्रिय शिक्षक म्हणून ओळख असलेले शिक्षक रवींद्र कलाप्पा कागे, गव्हर्नमेंट हायस्कूल, मतिवडे, तालुका निपाणी यांना त्यांच्या उल्लेखनीय शैक्षणिक व सामाजिक कार्याची दखल घेत राष्ट्रीय शिक्षण रत्न पुरस्कार प्रदान केला. कन्नड साहित्य संमेलन धारवाड व चिरायू कन्नड टीव्ही यांच्या संयुक्त विद्यमाने गोवा येथील मडगाव येथील रवींद्र सांस्कृतिक भवनात झालेल्या समारंभात हा पुरस्कार प्रदान केला. श्री कागे हे कष्टाळू, अभ्यासू व सुस्वभावी शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांमध्ये विशेष लोकप्रिय आहेत. अध्यापनासोबतच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. शालेय उपक्रम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, शिस्तबद्ध शिक्षण पद्धती, नैतिक मूल्यांची जोपासना तसेच पालक शिक्षक संवाद वाढविण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या कार्यामुळे अनेक विद्यार्थी उच्च शिक्षणाकडे वळले असून समाजात चांगल्या पदांवर कार्यरत आहेत. राष्ट्रीय पातळीवरील सन्मानामुळे मतिवडे गावासह निपाणी तालुक्याचा शैक्षणिक गौरव वाढला आहे. त्यांच्या या यशाबद्दल गव्हर्नमेंट हायस्कूल मतिवडे येथील मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, एसडीएमसी अध्यक्ष व उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य तसेच समस्त ग्रामस्थ मतिवडे यांच्या वतीने रवींद्र कागे यांचे अभिनंदन केले.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.